अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर माधुरी हत्तीणीच्या Kolhapur जिल्ह्यातील नांदणीमठ संस्थांमध्ये पुनर्हस्तांतरण आणि कायमस्वरूपी घर वापसीसाठीचा मार्ग मोकळा झाला आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेल्या उच्चाधिकार समितीसमोर HPC झालेल्या सुनावणीमध्ये वनतारा आणि नांदणी मठ संस्थान यांना 6 ऑक्टोबरपर्यंत संयुक्त आराखडा सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नांदणी मठ संस्थानच्या 6 एकर जागेवर माधुरीसाठी सेवा, शुश्रूषा, उपचार, पुनर्वसन केंद्र उभारण्याची जबाबदारी वनतारा संस्थेने स्वीकारल्याने तिच्या कायमस्वरूपी पुनर्वसनाचा मार्ग मोकळा झाला आहे. निवृत्त न्यायमूर्ती दीपक वर्मा यांच्या अध्यक्षतेखालील उच्चाधिकार समितीसमोर HPC 25 सप्टेंबरला महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडली. यावेळी महाराष्ट्र शासन, वनतारा, नांदणी मठ संस्थान तसेच प्राणी संवर्धन संस्था पेटा यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. समितीने सुनावणी दरम्यान स्पष्ट केले की माधुरीचे आरोग्य हा संपूर्ण प्रक्रियेचा केंद्रबिंदू राहील आणि सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या तत्वांनुसारच निर्णय घेतले जातील. HPC समोर सकारात्मक सुनावणी. नांदणी मठ संस्थानने पुनर्वसनासाठी 6 एकर जागा उपलब्ध करून दिली असून वनतारा संस्थेने या केंद्रांच्या उभारणीची जबाबदारी घेतली आहे. वनताराच्या तज्ज्ञ डॉक्टर आणि आर्किटेक्ट यांनी जागेची पाहणी करून ती हत्तीणीसाठी अनुकूल असल्याचे मत नोंदवले आहे. यासाठीचा प्राथमिक आराखडा, ब्ल्यूप्रिंट देखील या सुनावणीवेळी समितीसमोर सादर करण्यात आला. महाराष्ट्र शासनाने या प्रक्रियेला पूर्ण सहकार्य करण्याची भूमिकाही स्पष्ट केली, अशी माहिती नांदणी मठाचे वकील मनोज पाटील यांनी दिली आहे. पुढील कार्यवाही लवकरच. वनतारा आणि मठ संस्थाने पुनर्वसन केंद्राबाबतचा संयुक्त आराखडा 6 ऑक्टोबरपर्यंत सादर करणे बंधनकारक असल्याचे समितीने सांगितले आहे. आराखड्यात केंद्रांसाठी लागणाऱ्या सर्व परवानग्या आणि बांधकामासाठी अपेक्षित कालावधीचा तपशील द्यावा. या आराखड्यानंतर पेटला पुढील कार्यवाही लवकरच. वनतारा आणि मठ संस्थांने पुनर्वसन केंद्राबाबतचा संयुक्त आराखडा 6 ऑक्टोबरपर्यंत सादर करणे बंधनकारक असल्याचे समितीने सांगितले आहे. आराखड्यात केंद्रासाठी लागणाऱ्या सर्व परवानग्या आणि बांधकामांसाठी अपेक्षित कालावधीचा तपशील द्यावा. या आराखड्यावर पेटाला 10 ऑक्टोबरपर्यंत आपली लेखी भूमिका मांडण्याची संधी दिली आहे. हत्तीणीच्या सद्यस्थितीची तपासणी करण्यासाठी स्वतंत्र समिती लवकरच नियुक्त करण्यात येणार आहे. तर समितीकडून पुढील सुनावणी 14 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7 वाजता घेण्यात येणार आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामिडीया 24, सदैव तत्पर.